आज एवढा सगळा हा मंडप पूर्ण भरला आहे आणि खरोखर हे आमचं भाग्य आहे, आमचं भाग्य आहे की एवढ्या मोठ्या माहोलमध्ये आम्हाला दोन्ही बुवांना या ठिकाणी भजन करण्याची संधी मिळते. बुवा टेन्शन घ्यायचं ना आपण, आणि तुम्हाला माहिती आहे आपण काही एवढा पण बोलणार नाही आणि एवढा जास्तीत बोलत नाही आपण. दुसरी गोष्ट एक राहून गेली माझ्याकडून, आमचे मिस्त्री मालगुंडचे आम्हाला ज्यांनी फोनद्वारे कॉन्टॅक्ट केला, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. एकदा अनेक ज्ञातीबांधव सुद्धा आलेत, अनेक मित्रमंडळी आलेत, अनेक त्याप्रमाणे आमच्या जयगडवरून नलवाडे बुवा आले, त्यांचेसुद्धा आभार मानतोय. वाट्यातचे बुवा आमचे वैभव मिस्त्री आलेत, त्यांची सगळी मंडळी आले, सगळेच आमचे ज्ञातीबांधव आलेत. आणि आज तुम्ही काय केलास माहिती आहे, बारी लावली भावकीत, दोन्ही पण मेस्त्री मेस्त्री, त्याच्यामुळे आता साला दोन्हीकडून निघणार, पण जास्ती कोण काढणार याचा पहिला विषय आहे. दोन्ही पण भावकी, आता काय करणार, इलाज नाही. आपण सुरुवात करूया, कारण पहिली बॅटिंग माझी आहे. जसे आपली 20-20, आता 50-50 ओव्हरच्या मॅचेस असतात, आता 20-20, तशी बारी पण 20, पहिली पारंपरिक चालायची, आता 20-20. त्याच्यामुळे पहिली बॅटिंग माझ्याकडे आहे, त्याच्यामुळे मला आता एकदम सांभाळून खेळायला लागणार आहे, कारण आता बुवा काय करतील त्याच्यावरती आपल्याला माहिती नाही. त्याच्यामुळे आपण मी एकदम सावकाश जाणार, बुवा जी जसं बोलणार मी पण तेवढ्या ताकदीने बोलणार 100%. या ठिकाणी देवीचं भजन सादर करूया. आवाज बरोबर येतो ना सगळ्याचा? आज आपण हा जो नवरात्र उत्सव साजरा करतोय त्यामागचं कारण काय? आता फक्त एवढंच मर्यादा राहिली की आता आज कुठला रंग आहे? आज रंग कुठला आहे? हिरवा. आपल्या पटकन तोंडावर येतं आज रंग कुठला? हिरवा. सगळ्यांना उत्सुकता असते की प्रत्येकाने आपण हिरवं घालावं, पण हा नवरात्र उत्सव आपण साजरा कशासाठी करतो हे आपल्याला माहीत असलं पाहिजे की हा नवरात्र उत्सव आपण काल पिवळा, आज हिरवा, उद्या लाल, परवा पांढरा, हे सगळे आपण कलर घालणार, पण हा नवरात्र उत्सव आपण का करतोय त्यामागचं कारण काय? त्यामागचं कारण काय की 9 दिवस त्या दुर्गा मातेने त्या दैत्याबरोबर युद्ध केलं आणि 10व्या दिवशी त्या दैत्याचा वध केला, त्या महिषासुराचा वध केला. आणि म्हणून ती दुर्गा माता आपण नवरात्र उत्सव साजरा का करतोय? 9 दिवस ती माता त्या दैत्याबरोबर ती लढत राहिली. मुळात आपण सगळ्या गोष्टी म्हणतो, सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतात, पण आपल्याला ह्या गोष्टीसुद्धा माहीत असणं खूप गरजेचं आहे. नक्कीच भजनाच्या माध्यमातून तुम्हाला चांगलं देण्याचा प्रयत्न नक्की करणार आहे. सुरुवात करूया भजनाला.
पेटी कमी करा. आ आ आ आ ना नि सा ग ग ग म म प म प ग म नि प म प म ग ग म प ग म ग नि ग सा. हे लंबोदर गजमुख मेरे मोरया. आ आ ओम नमो भगवते शारदे आई तुझा उदो उदो. पम ग म प नि सा. ओम नमो भगवते शारदे आई तुझा उदो उदो. पम ग म प नि सा.
ओम नमो भगवते
शारदे
आई तुझा उदो उदो.
पम ग म ग म प नि सा.
ओम नमो भगवते शारदे आई तुझा उदो उदो.
पम ग म प नि सा.
ओम नमो भगवते प प प म प नि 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 प नि सा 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 प नि सा ग सा नि प नि प म ग म सा ग सा ग म प नि सा नि प नि सा सा ग म प नि सा नि प नि सा सा ग म प नि सा नि प नि.
सा ग म प म ग म ओम नमो भगवते सा ग म प म ग म प प प म प नी नी नी
प नि सा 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 प नि सा ग सा
नि प नि प म ग म सा ग सा ग म प नि सा नि प नि
सा सा ग म प नि सा नि प नि सा सा ग म प नि सा नि प नि.
ओम नमो भगवते शारदे आई तुझा उदो उदो प म ग म प नि सा. ओम नमो भगवते शारदे आई तुझा उदो उदो प म ग म प नि सा.
ओम नमो भगवते
सा सा ग ग म म प प ग म प
ग म प नि प म ग म प नि प म ग म प ग म प नि सा नि प नि सा नि प नि सा सा नि सा प नि म प ग म प नि सा नि सा नि सा प नि प नि म प ग म प नि सा.
ओम नमो भगवते सा सा ग ग म म प प ग म प
ग म प नि प म ग म प नि प म ग म प ग म प नि सा नि प नि सा नि प नि सा सा नि सा प नि म प ग म प नि सा नि सा नि सा प नि प नि म प ग म प नि सा. ओम नमो भगवते शारदे आई तुझा
महिषासुरमर्दिनी आई कुलस्वामिनी माय भवानी. महिषासुरमर्दिनी आई कुलस्वामिनी माय भवानी.
महिषासुरमर्दिनी आई कुलस्वामिनी माय भवानी.
महिषासुरमर्दिनी आई कुलस्वामिनी माय भवानी. महिषासुरमर्दिनी आई कुलस्वामिनी माय भवानी. आई तुझा उदो उदो प म ग म प नि सा. ओम नमो भगवते शारदे आई तुझा उदो उदो प म ग म ग म प नि सा.
ओम नमो भगवते शारदे आई तुझा उदो.
परशु त्रिशूळ शोभती हाती, अक्षय माळ रुळे हो कंठी. परशु त्रिशूळ शोभती हाती, अक्षय माळ रुळे हो कंठी.
परशु त्रिशूळ शोभते हाती, अक्षय माळ रुळे हो कंठी. परशु त्रिशूळ शोभते हाती,
शोभती आ आ आ परशु त्रिशूळ शोभती हाती, अक्षय माळ रुळे हो कंठी.
परशु त्रिशूळ शोभती हाती, अक्षय माळ रुळे हो कंठी. परशु त्रिशूळ शोभती हाती, अक्षय माळ रुळे हो कंठी.
कानी कुंडले झळझळती, दिव्य तेज भान हरपती. कानी कुंडले झळझळती, दिव्य तेज भान हरपती.
कानी कुंडले झळझळती,
दिव्य तेज भान हरपती.
कानी कुंडले झळझळती, दिव्य तेज भान हरपती.
महिषासुरमर्दिनी आई, महिषासुरमर्दिनी आई, कुलस्वामिनी माय भवानी. महिषासुरमर्दिनी आई, कुलस्वामिनी माय भवानी. आई तुझा उदो उदो. प म ग म प नि सा. ओम नमो भगवते शारदे.
आई तुझा ओम नमो भगवते शारदे.
आई तुझा उदो, आई तुझा उदो, आई तुझा उदो. ओम तन दे रे ना, दे रे ना, ओम तन दे रे ना, दे रे ना, ओम तन दे रे ना, दे रे ना, तन दे रे ना, ओम तन.
उदनी दानी तदनी दानी दे रे ना, उदनी दानी तदनी दानी दे रे ना, सदियन तो तन दे रे ना, सदियन तो तन दे रे ना, सदियन तो तन.
ओम तन दे रे ना, दे रे ना, ओम तन दे रे ना, दे रे ना, ओम तन दे रे, ओम तन दे, ओम तन दे रे ना. धन्यवाद, धन्यवाद.